आज पुण्यामध्ये गणेश विसर्जन आहे आणि दर गणेश विसर्जनामध्ये जिचे ढोल वाजवतानाचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतात ती अभिनेत्री लाडकी Shruti Marathe माझ्यासोबत आहे. आपण तिच्याशी बोलूया, गप्पा मारूया. दरवर्षी व्हिडिओ येतात, दरवर्षी श्रुती असते मिरवणुकीमध्ये. कसं फिलिंग आहे यावर्षीचं?
खूप छान आणि मस्त वाटतंय. सगळेच शेवटच्या दिवशीची लक्ष्मी रोडची मिरवणुकीची वाट बघत असतं. फोटोज, व्हिडिओ येतात त्याच्याबद्दल म्हणजे ते काहीच माझं म्हणणं नाही आहे, पण आतुरतेने वाट बघत असतो. मिक्स्ड इमोशन्स असतात की बाप्पा जातोय, पण त्यात जोश पण असतो की आज लक्ष्मी रोडला परत वादन होणार आहे. सो लुकिंग फॉरवर्ड, सगळे आता तयार आहेत फेटे आणि जॅकेट्स घालून. सो वाट बघतोय आता.
किती दिवस आधी प्रॅक्टिस करतेस तू?
आमची ऑफिशियली प्रॅक्टिस 1.5 महिना आधी सुरू होते आणि जसा वेळ मिळतो तसं पुण्यात येते आणि प्रॅक्टिस करते. सो 1.5 महिना तरी प्रॅक्टिस होतेच.
यंदा काय विशेष आहे?
विशेष ॲज सच काही नाही आहे. 11वं वर्ष आहे, सो दरवर्षी काही ना काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करूच आम्ही. पुढच्या वर्षी अनेक लोकं अजून वाढतील. यावर्षी अनेक लोकं वाढलेली आहेत. पुढच्या वर्षी संख्या अजून वाढेल याची वाट बघतोय. आणि यावेळेस जॅकेट्स वेगळे आहेत, फेटे वेगळे आहेत. सो आम्ही सगळे मस्त छान तयार होऊन आता रेडी होतो.
तुझ्या काय विशेष अशा गणेशोत्सवाच्या आठवणी आहेत? घरी किती दिवसाचा गणेशोत्सव असतो?
आमच्याकडे म्हणजे मराठ्यांकडे गणपती नसतो, पण घाटणेकरांकडे गौरी गणपती असतात.
बर.
सो मजा असते गौरी गणपती म्हणजे सगळे घरी येतात, आरती होते, प्रसाद होतो, जेवण एकत्र असतं. एक 30-40 जण आम्ही सगळे त्या दिवशी एकत्र असतो. आणि लहानपणीच्या आठवणीच पुण्याच्या अशा आहेत की शनिवार रविवार झालं की बाहेर पडायचं, गणपती बघायचे, सुंदर सुंदर देखावे बघायचे आणि एन्जॉय करायचं. सो Not really, आता पडणं नाही होत.
आता पडतेस बाहेर म्हणजे असं काही?
इनफॅक्ट आता गणपतीमध्ये मिरवणुकाच किंवा स्थिरवादन असतात. सो असं बाहेर जाऊन गणपती बघणं खूप कमी होतं आता.
तुझा एक व्हिडिओ जो आहे तो खूप बघायला मिळाला रीलमध्ये. एक वेगळा पदार्थ आहे जो खास घाटणेकरांकडे होतो आणि काय आहे ते?
पदार्थ असं नाहीये, पण आपण उकडीचे मोदक सगळेच खातो. पण मला तिकडे गेल्यानंतर घाटणेकरांकडे कळलं की ते उकडीच्या मोदकाबरोबर नारळाचं दूध पण घेतात, ज्याला आपरस असं म्हणतात.
ओके. ओके.
सो ते उकडीचं मोदक, साजूक तूप आणि नारळाचं दूध असं ते मोदक खातात. आपण नॉर्मली उकडीचा मोदक खूप मस्त लागतं, इतकं डिलिशियस लागतं ना खूप.
आणि कसं लागतं?
सो तुम्ही जर ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. उकडीचा मोदक, थोडंसं तूप त्याच्यावर आणि नारळाचं दूध.
Thank you Shruti, तू गप्पा मारल्यास. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.